अस्तित्व मेकर्स राज्यस्तरीय लघु नाटिका स्पर्धा महोत्सव अध्यक्षपदी संजय सावंत यांची निवड करण्यात आली आहे.
अस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी राज्यस्तरीय लघुनाटिका स्पर्धा व रंगसाधक पुरस्कार वितरण महोत्सवाचे गेल्या 10 वर्षांपासून आयोजन केले जाते. या लघुनाटिकेसाठी महाराष्ट्रातून निवडक 30 ते 35 लघुनाटिका प्रवेशिका दरवर्षी येत असतात. दरवर्षी पदाची प्रतिष्ठा व सन्मान वाढवणारे महत्त्वाचे महोत्सव अध्यक्षपद सोलापूरच्या रंगभूमीसाठी योगदान देणाऱ्या नवोदित कलावंतांना प्रोत्साहन देणाऱ्या साहित्य, कला व सांस्कृतिक क्षेत्रातील ज्येष्ठ नाट्यकर्मी माननीय संजय सावंत यांची अस्तित्व मेकर्स राज्यस्तरीय लघुनाटिका स्पर्धा व रंगसाधक पुरस्कार वितरण महोत्सव अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे, असे अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे यांनी सांगितले.
त्या एका व्यक्तीला आपण ह्या महोत्सवाचा अध्यक्षपद त्या ठिकाणी देत असतो, जेणेकरून त्यांच्या कार्याची उतराई व्हावी, त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा, हा त्यामागचा उद्देश त्या ठिकाणी असलेला आपल्याला सांगता येऊ शकतो. आणि आजवर अनेक सोलापुरातील दिग्गज कलावंतांना आपण हे अध्यक्षस्थान त्या ठिकाणी देऊ केलेलं आहे. आणि यंदाच्या वर्षी आपण हे अध्यक्षस्थान सोलापुरातील ज्येष्ठ रंगकर्मी, ज्यांचा अनेक कलावंतांच्या पाठीमागे सदैव खंबीर साथ असतो, तसे आमचे मित्र आणि आमचे गुरुवर्य आदरणीय संजयजी सावंत सर यांचा यावेळेस आपण महोत्सव अध्यक्षपदी यांची निवड केलेली आहे.
या प्रसंगी अस्तित्व मेकर फाउंडेशनचे प्रमुख संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखेचे अध्यक्ष विजय साळुंके, सचिव किरण लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडीचे पत्र देण्यात आले.